Beed जिल्ह्यातील मसाजोगचे sarpanch santosh deshmukh यांच्या हत्या प्रकरणातील फरार आरोपी कृष्णा आंधळेला आता फरार घोषित करण्यात आले आहे. गेल्या महिन्याभरापासून तो सापडत नसल्यानं हा निर्णय घेण्यात आला आहे. सीआयडी आणि एसआयटी पथक त्याचा शोध घेत आहेत. बीड जिल्ह्यातील मसाजोग गावचे sarpanch santosh deshmukh यांच्या हत्या प्रकरणातील नववा गुन्हेगार असा ठपका लागलेला walmik karad याला चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी आज सुनावण्यात आली आहे. बीड न्यायालयाने आज बावीस जानेवारी रोजी walmik karad यांना खंडणी आणि मकोका कायदा लागलाय म्हणून चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावली आहे. पंढरपुरात आज जनआक्रोश मोर्चा पार पडतोय, त्यात देशमुख कुटुंबाचे भावनिक वक्तव्य. माझ्या वडिलांना न्याय द्या, इतकंच विठ्ठलाकडे मागणं, असे संतोष देशमुख यांच्या मुलाचे मागणे. संतोष देशमुख आणि सोमनाथ सूर्यवंशी यांना न्याय मिळावा या मागणीसाठी आज पंढरपुरात जनआक्रोश मोर्चा काढण्यात आला. या मोर्चात संतोष देशमुख, त्याचे कुटुंबीय धनंजय देशमुख, वैभवी आणि विराज देशमुख सहभागी झाले होते. आम्ही विठुरायाच्या नगरीतील जनआक्रोश मोर्चात सहभागी होण्यासाठी आलो आहोत. सगळ्यांना आवाहन करतोय, मोर्चा शांततेत पार पाडावा, असे आवाहन धनंजय देशमुख यांनी जनतेला केले होते. तसेच आपल्या बापाला न्याय मिळावा, गुन्हेगारांना फाशीची शिक्षा व्हावी. वैभवीनं आपल्या भाषणात म्हटले, माझा बाप एकही वारी चुकवत नव्हता. आम्ही देखील आता पंढरपुरात विठू माऊलीचे दर्शन घेण्यास येऊ. तुझ्या वारकऱ्यांवर ही वेळ का आली? लवकरात लवकर माझ्या वडिलांना न्याय मिळू दे, असे साकडे वैभवी देशमुखनं विठ्ठलाला घातले. त्या आरोपींना फाशीची शिक्षा होऊ दे म्हणत असताना ती परत भावूक होत म्हटली की त्यांच्या घरच्यांना किती दुःख होईल. जी वेळ आज आमच्यावर आहे तीच वेळ त्यांच्या घरच्यांवर देखील येईल. पण काय करणार, त्यांनी किती क्रूरपणे माझ्या वडिलांना मारले आहे. ते फक्त समाजासाठीच झुंजले, लढले, समाजकार्य केलं आणि शेवटसुद्धा त्यांचा समाजासाठीच गेला. मला एक खंत वाटते, त्यांना लवकर का न्याय मिळत नाही? पोलीस प्रशासन काय करत आहे? आणि आम्ही उचललेले पाऊल, न्यायाचा लढा आम्ही मागे घेणार नाही. पण यात तुम्ही सगळ्यांनी जी साथ दिली अशीच साथ देत राहा, आमच्यासोबत राहा, इतकी अपेक्षा करत वैभवीनं आपलं धन्यवाद व्यक्त केलं. धनंजय देशमुखनं पण आपल्या वक्तव्यात म्हटलं की जे माझ्या भावासोबत चुकीचं घडलं ते परत कोणत्याच व्यक्तीसोबत घडू नये म्हणून हा लढा आपण लढत आहोत आणि जोपर्यंत माझ्या भावाला न्याय मिळत नाही तोपर्यंत एक भाऊ म्हणून मी मागे सरकणार नाही, असे देखील धनंजय देशमुख यांनी म्हटलं आहे. कुटुंबाच्या वेदना खूप मोठ्या आहेत. माझा भाऊ परत येणार नाही हे पण खरं आहे. खूप मोठा दुःख माझ्या कुटुंबाला झालं आहे, पण यातून आपल्या समाजामध्ये ही घटना, ही गोष्ट परत कधीच घडली नाही पाहिजे म्हणून मला न्याय हवाय. न्याय मिळेपर्यंत तुम्ही सगळ्यांनी आमच्या कुटुंबाच्या सोबत राहा, इतकीच विनंती धनंजय देशमुख यांनी सगळ्यांसमोर केली आहे.
santosh deshmukh हत्या प्रकरण आणि खंडणी प्रकरणाचा प्राथमिक तपास पूर्ण झाल्याची माहिती सीआयडीनं आज न्यायालयामध्ये दिली. त्यानंतर न्यायालयाने वाल्मिक कराड याला चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावली. वाल्मिक कराडला आज बुधवारी बावीस जानेवारी रोजी व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे बीड न्यायालयात हजर करण्यात आले होते. वाल्मिक कराड याच्यावर मकोका अंतर्गत दाखल असलेल्या गुन्ह्याप्रकरणी आज न्यायालयात सुनावणी झाली. वाल्मिक कराड याच्याकडून जामिनासाठी प्रयत्न होणार का हे बघावे लागेल. मात्र मकोका लागल्यानं वाल्मिक कराडला आता जामीन मिळणं अवघड असल्याचं मानले जात आहे. मागे वाल्मिक कराड यांनी एकतीस डिसेंबरला पुणे सीआयडीच्या कार्यालयात स्वतः शरण आले होते. तेव्हापासून वाल्मिक कराड हे पोलिसांच्याच ताब्यात आहेत. पण आता मकोका लागल्यामुळे त्यांना जामीन मिळणं देखील अवघड झालं आहे. विष्णू चाटेच्या कार्यालयामध्ये वाल्मिक कराड आले होते. वाल्मिक कराड, सुदर्शन घुले आणि प्रतीक घुले यांचे एकत्रित एकोणतीस नोव्हेंबरचे सीसीटीव्ही फुटेज समोर आले आहे. आवदा कंपनीकडे खंडणी मागितली त्या दिवशीचाच सीसीटीव्ही फुटेज समोर आला आहे. केज शहरातील विष्णू चाटेच्या कार्यालयामध्ये वाल्मिक कराड एकोणतीस नोव्हेंबरला आला होता. त्यावेळी त्याच्यासोबत सुदर्शन घुले आणि प्रतीक घुले हे सुद्धा या फुटेजमध्ये पाहायला मिळत आहेत. विशेष म्हणजे केज पोलीस स्टेशनचे निलंबित पी एस I Rajesh Patil हे सुद्धा यावेळी वाल्मिक कराड आणि सुदर्शन घुलेसोबत तिथे दिसत आहेत. त्यामुळे खंडणी प्रकरणातील हा सर्वात मोठा पुरावा असल्याचं आता बोललं जात आहे. मित्रांनो, देवाचरणी हीच प्रार्थना करू शकतो की संतोष देशमुख यांना लवकरात लवकर न्याय मिळावा. तुम्हाला काय वाटतं खाली कॉमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.